तर तयारी झालेली आहे आमची. गोले गोले टोले टोले, गोले गोले टोले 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 टोले. बघा मला हे हंती उलट. हे संस्कार हिच्या आई वडिलांनी दिले तिला. हो हो.
पहिली सुरुवात करायला करायची काय गरज होती. चलो.
गॅस बंद झालाय, फ्रीज चालू आहे, लाईट बंद करायची, बाथरूम बंद आहे.
अजून?
आणि आहे घरात, मी घराच्या बाहेर पाहिजे. वाव, ये तो हो नाही था. असे मला उलटा हलण्याबद्दल असंच होत असतं तुला.
चलो.
कैसा लागा?
चलो चलो.
अजून इथून बाल्कनीतनं उडून गेली पाहिजे.
चला, लाईट बंद होणार आहे, पटकन बाहेर.
चला चला.
चार्जर टाकलं.
हा, टाकलं.
सगळी कपडे घेतलेत, पॉवर बँक घेतली, चार्जर घेतले, मोबाईल घेतले, चावी घेतली. अजून काय राहिलं का?
डोकं इडी कर तू.
का?
विसरले का?
काय काय?
डोकं घ्यायचं घेतलं का ते? हा, डोकं घेतलं का? मग कसं व्हायचं आता? आता तिथं मी काय करू? कोणाचं डोकं मागू काय?
काढून ठेवलं.
तर मित्रांनो, आम्ही कुठं चाललोय सांगा.
तर आम्ही एवढा दिवस आजारी होतो, दोघंच दोघं एकाच वेळेस सगळं आमचं धुवून निघलेलं आहे. <laughs> दोघंच दोघं, यांना तर दोन दोन, एकदा किडनी स्टोन, परत चिकनगुनिया, आम्ही पण आजारी होतो. तर आता जरा निवांत होण्यासाठी देव देव करायला चाललोय, देवदर्शन करण्यासाठी आम्ही चाललोय कोल्हापूरला.
कोल्हापूरला अजून?
अजून गावाला पण जाणार आहे, कोल्हापूरला जाणार आहे. ते लग्नाच्या वेळेसच्या सवासणी राहिलं होतं, ते पण करायचे आता सगळं एकदमच. 2-3 दिवस आता दुकानातनं फ्री झालेलो आहे आणि मग ह्या गोष्टी करत आहोत. तर तुम्ही पुढे बघत राहा आम्ही काय काय करतोय, काय काय मजा करतोय. मजा होती का आमच्याच?
सजा सजा होती.
कारण पाऊस तर खूप चालू आहे, त्याच्यामुळं बघू आता पुढं.
फर्स्ट टाइम आम्ही स्लीपरने चाललोय सांग की.
पहिल्यांदा, मी तर पहिल्यांदा बसते स्लीपरमध्ये, हे अगोदर बसलेत तरी. बघू काय एक्सपिरियन्स आहे. आणि मला तर आधीच उलटी होती, त्याच्यामुळं बघू.
त्रास झाल्यावर कसं व्हायचं? आता पण रिक्षा बुक करायला सांगितली तरी कॅब बुक केलेली आहे, फोर व्हीलर, आणि त्याचा पण त्रास होतो आणि तिथून
आहेच आहे, चालत आहे तू, काहीच नाही.
आम्ही जात असताना खूप मुसळधार पाऊस चालू आहे. इतका पाऊस चालू होता की पूर्ण रस्त्याला पाणी साठलेलं आहे. तुम्ही बघताय, इतक्या पाण्यामध्ये आम्ही प्रवास करतोय. कैसी खा रही, मन लगा के खा रही है. खाने में इतने गुंग हो गई कि हमको सामने देखने के लिए टाइम नहीं इसको. हाँ, पीळ लिंबू पीळ. हाँ.
फायनली आम्हाला बस भेटलेली आहे.
बाकीचे झोपलेत, हळू बोला ना. बाकीचे झोपलेत, हळू बोला म्हणलं.
काय काय?
बाकीचे झोपलेत, हळू बोला.
हय. कसं आहे?
झोप आता.
तुला काय वाटलं होतं?
काय वाटलं होतं म्हणजे मी बघितलं होतं. असं काय नाही की मी बघितलं.
चल झूठा.
बसले नाही हे मेन गोष्ट. बसले नाही हे मेन गोष्ट होती. बघितली होती अशी. कसं आहे वातावरण? ओ, वातावरण कसं आहे? अख्खं धुकं धुकं आहे सगळीकडं, काय दिसत नाही पुढचं.
असली थंडी, मस्त दर्शन. आता आम्ही थोडा नाश्ता करायला चाललोय. नाश्ता करून मग दर्शन करणार आहे. केस हालचाल बी लगेच.
थंडी वाजते.
लय थंडी वाजते. मी डबल डबल घातले त्यामुळे. फादरला पण गावाकडनं बोलून घेतलं होतं. फादरला देव देव म्हणलं की लगेच चला, हातातली कामं सोडून चला. हं? होय? हमारे कसं आहे धुकं, गाड्या सुद्धा दिसत नाही. मस्त वाटतंय. मित्रांनो, लाखो भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. बघा, थंडी असो, पाऊस असो, पंखा बघ येईन डायरेक्ट फाड फूड फूड करीत. हा?
पैसा चिकुल चिकुल झालाय. चल तिकडून.
रविवारच बघून आम्ही आलो.
आणि आम्ही पण मग रविवारीच मान असतो माहिती का तुला? पौर्णिमा पण आहे आणि रविवार पण आहे, दोन्ही आम्हाला मस्तपैकी नियोजन झाले. तर तुमच्यापैकी कोण कोण ज्योतिबाला येतं यांनी कमेंट करा मला. किती लोकांचं
दख्खनचा राजा ज्योतिबा माझा.
ज्योतिबाच्या नावाने.
जरा गाडी घेऊया का पाहुणे?
मित्रांनो, दर्शन एकदम मस्त झालंय आमचं. हो, कसं झालंय दर्शन?
गजराचे.
गजरा घ्यायचाय? हो, कसं लावायचा नाकाला?
असंच.
घे की मग. वीस रुपये घे. ऑनलाईन कर.
नाही, ऑनलाईन आहे का?
कॅश दे. त्यांच्याकडे असेल 20 रुपये.
किती?
20 रुपये.
हाय, घे, द्या.
द्या.
चला.
घाल ते.
नाही, तिथे गेल्या
घाल घाल का देवा पैसे जायचं
स्लिप नाही ना आता.
घ्यायचं नाही तिथं.
काय घ्यायचंय? चला, कुठे जायचं आता?
या मायला इथं.
तिथं काय आहे पण? विहीर आहे का? हा हा.
या माय बहीण ज्योतिबाची. सगळं केलं, एक दर्शन होत.
खाली बघा पायऱ्या त्या, नाही तर पडसन दडपडसन माग बघ बघत.
चांगलं लागतं काय उकडलेलं? हा, मस्त आहे. एवढ्या पावसात आपल्या गावाला फुकट भेटते इथं 50ला दोन. किती महाग आहे.
मग
देवस्थान आहे, देवस्थान.
तर मित्रांनो, आम्ही दर्शन करून पुजाऱ्यापाशी आलो आणि पुजाऱ्यापाशी आम्हाला नैवेद्याचं जेवण असतं ते जेवण केलं आणि इथून पुढे प्रवास चालू झाला.
अहो तर आमचा कसला झाला. तर आम्ही आता दर्शन करून चाललो कोल्हापूरच्या देवीला. कोल्हापूरची देवी दर्शन घ्यायचंय. फादर मागं बसलेले आहेत, आम्ही पुढे बसलोय. बघ किट्टाही नाही बाहेर, कसलं मस्त वाटतंय बघ ना.
धुका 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 धुका.
हिल स्टेशनला फिरायला जाण्यापेक्षा देवाला फिरायला जावं, मस्त भारी वाटतं. धुका पण आहे, मस्त वातावरण आहे, लोक पण मस्त एन्जॉय करत करत देवदर्शन चालू आहे सगळ्यांचं.
पाऊस येतोय, पाऊस जातोय, ऊन पडतंय, धुकं पडतंय, सगळं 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 आहे, सगळं अनुभवायला भेटतंय.
असं आहे ना. आणि आमचं अचानक ठरलं होतं, काल रात्री ठरलं,
हे आवाज जाणार नाहीये, त्याच्यामुळे हे नंतर बोलूयात आपण.
आपण घरी गेल्या बोलूया.
<laughs>
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love. I don't wanna fall in. I don't wanna fall in.
भरजरी वेड हे ताल छंदाचे.
तर मित्रांनो, आम्ही मंदिरात गेलो तेव्हा बघतो काय खूप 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 गर्दी होती आणि गर्दी असताना सुद्धा आम्ही दर्शन पूर्ण केले आणि एकदम मस्त वाटलं दर्शन घेऊन. तर म्हणलं आता पुढे निघावं आपल्या गावाला. तर आम्ही प्रवास स्टार्ट केला. पाहतो तर नदी फुल नाले वाहतात आहे.
गाइस देखो यहाँ पे नजारा कैसा है, क्या है ये, you you कैसा है. हो उठा इकडे, बघा बघा लवकर बाहेर काय आहे.
मग लांडोर आहे लांडोर. मग काय?
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आम्ही चाललोय देवीला वजराईला. आमच्या म्हणजे आमच्या दोघांच्या सवासण्या असतात त्या पूर्ण करायच्यात, त्यामुळे इथं जरा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. दाखवतो तुम्हाला, म्हणजे बनवायचं एवढं. ते कसं बघते.
नीट असं असं हा.
हं, हं.
तसली मोठी 1.5 लिटरची बाटली आहे का एक?
हं?
म्हणजे फोन करा एखादा, मी तर कामाचं.
किती जणांना ठेवायचे?
आजीला सांग.
होय का? किती जणांना ठेवायचे?
सात जणी.
नाही नाही, हे देवाला ठेवायचे ना आता इथं.
हा, आता देवा, हो तिकडं आहे की देवा.
हम्म.
टाकते.
खाली भवानीला जावं लागेल.
चल.
दूध तापाय ठेवा, झालं की पटके दिवशी थोडं टाकलं.
त्या तुळशीमध्ये ठेवून तो.
जाताना. तर मित्रांनो, सगळी तयारी पार पडलेली आणि सगळेजण बायका गाडीत बसलेले आहेत. फक्त एक जण राहिले, त्यांच्यासाठी वाट बघतोय आम्ही. ते पण आलेले आहेत. आता आम्ही चाललोय पुढं, बघत राहू. तर सगळे चेंबू चेंबू बसवलं, हीच गावाची स्टाईल असती, तरी पण मजा असती. <laughs> मस्त वाटतंय वातावरण तर एक नंबर आहे.
आम्ही पोहोचलेलो आहे.
पण नशीब आम्हाला येताना पाऊस नाही लागला, तर आमचा प्रवास एकदम मस्त झाला.
हा, उतरा उतरा उतरा.
तर आमची काकी म्हणले खूप जण आताच येतात सवासण्या घालायला. तर अशा प्रकारे एका ताटामध्ये 6 ते 7 बायका जेवतात असं मला सांगितलंय, मला काय माहीत नाहीये, पण पुढे बघू.
ते आता खाली का नदीला चला. हिला बुच कळायची का नदीत? होय, आंघोळ घालायची का?
तुम्ही चला मला काका म्हण म्हण की.
ए पुर्रे, पाणी कसलंय का आणि वाढलंय भाऊ.
ए, घेशील काढून. तुमच्याकडून पुण्यात मुंबई कोण येत आहे बघ पाणी.
मुंबईचं नाही, पुण्याचं आहे.
नाही नाही, बांडगर कुठं आहे?
काय माहिती मला.
बांडगर वर आहे. बांडगर जेजुरीला येत आहे बघ.
कसला ताप आहे पाण्याचा वर. ए काका, ए काका, पळे तिकडे.
चला, आंघोळ करायची. हा? असलं पाणी आहे, जोरात वाहतंय नुसतं खतरनाक. आणि आम्ही त्या पाण्याच्या लय जवळ आहे. मला दाखव दादा. हो जाईन वाहून म्हणाव.
अगं बाई, ही पोरगी.
ए, पाय वर घे. जायचं का आतमध्ये? टाक. नाही काय.
पहिलंच पाणी आलंय असं.
पहिल्याच वर्षी बघितले ना?
पहिल्यांदा
हा.
पाणी म्हणजे काय खेळ आहे होय. पाणी होय.
ए, ए. टाका पाणी दिला.
चला.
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 The next morning.
मित्रांनो, आमचं बोर आता चालू होणार आहे. आम्ही त्याची पूजा करतोय. उद्घाटन आकांक्षा ढवळे यांच्यातर्फे. थोबाडवाशी काय असते हा? तिकडे बघा, फिटर फिटिंग करत ते फिटर फिटर. झाली का बाहेर?
आता बोरची पूजा चालू झालेली आहे.
ज्ञानेश पांडुरंग हरिविठ्ठल अवधूत चिंतन श्री गुरुदेव स्वामी महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. शनी भगवान की जय. श्री गुरुदेव पांडुरंग हरिविठ्ठल पंढरी.
बोरची मोटर चालू झालेली आहे आणि एवढं मोठं पाणी येत आहे.
आता आम्ही सरी काढणार आहे, नांगरून घेतलंय, फणून घेतलंय, त्यात आपल्याला ऊस लावायचा आहे, त्यामुळे आम्ही थांबलोय गावाला.
या कडन जाऊ द्या.
ट्रॅक्टर आलेला आहे.
शेंगण घासून सोडायची थोडी.
तर मित्रांनो, मला शेती करायला खूप आवडतं, हे मी तुम्हाला सांगतो आज की एवढं आवडतं की मस्त मस्त घाम निघतो अंगातनं, कॅपॅसिटी नसती पण तरी पण फुल मजा येते शेतीमध्ये राबण्यात, एक वेगळीच मजा आहे.